नमस्कार, मी vikrant manore. आपल्याला आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण MS एक्सेलच्या ट्रॅक चेंज म्हणजे नेमकं काय आहे आणि त्याचा कसा वापर केला जातो याविषयी चर्चा करणार आहोत. तिथे क्वेश्चन बघा, ट्रॅक चेंजेस आणि लेसन आहे ट्रॅक चेंज. नेहमीप्रमाणे मी वर्कशीट दिलेली ज्यामध्ये मुलांचे नावं आहेत, या सिरियल नंबर आहेत त्यांचे, त्यांचे रोल नंबर आहेत आणि मार्क्स आहेत. तर ट्रॅक चेंज हा आपल्याला रिव्ह्यू या टॅबमध्ये या ठिकाणी ट्रॅक चेंजेस या ठिकाणी मिळेल, रिव्ह्यू ट्रॅक चेंजेस. तर प्रयत्न असा आहे की ट्रॅक चेंजेसचा नेमका अर्थ काय आहे की समजा मी एक शीट तयार केलेली आहे आणि एका संबंधित माझ्या ऑपरेटरला हे सांगितलेलं आहे की तू माझ्या गैरहजेरीत काय कर की नेमका त्याचा रोल मार्क्स किती पडलेले आहेत ते मार्क्स तू ते लिही, बाकी काही चेंजेस करू नको, फक्त तू मार्क्स लिही. किंवा मग तू असं कर की ही जी शीट आहे ह्या शीटमध्ये कुठे कुठे काय चेंजेस करायचे आहे योग्य वाटेल तर, हां म्हणजे तू विश्वासू आहे आणि व्यक्ती विश्वासू आहे आणि त्याला आपण ही जबाबदारी दिली, आपण भलत्या सलत्याला जबाबदारी देत नाही आहे. कारण ट्रॅक चेंजेसच्या वेळेला ही मात्र खबरदारी आपण घ्यायची आहे की ट्रॅक चेंजमध्ये आपण समोरच्याला म्हणजे विश्वासू व्यक्तीला आपण डेटा चेंज करायला मुभा देत असतो आणि त्याने कुठला डेटा चेंज केला, पूर्वी कुठला डेटा होता तेही आपल्याला समजायला हवं. तर नाहीतर तुम्ही असं म्हणाल सर डेटा चेंज करायला त्यांना आपल्याला चान्स द्यायचा आहे तर मग सरळ सरळ त्याला फाईल सेव्ह करेल, तो फाईल ओपन करेल आणि डेटा चेंज करेल, पण त्याने काय डेटा चेंज केला हे मला काय समजेल आणि मला तो डेटा चेंज केलेला ठेवायचा किंवा नाही हे पण मी कसं काय ध्यानात घेऊ. आलं का आपल्या लक्षात? ट्रॅक चेंजेस जरा गमतीशीर आहे, म्हणजे तुम्हाला जर संबंधित व्यक्तीला डेटा बदलू द्यायचा असेल तर मग ट्रॅक चेंजेसला जायची गरजच नाही, तो आला आणि त्याने बदलवला, पण मला हे समजणार नाही ना त्याने कुठला बदलवलेला डेटा, आणि मला हे समजणार नाही किंवा मला हे पण करायचं आहे पुढे की तो डेटा ठेवायचा किंवा नाही, तर त्या गोष्टीला ट्रॅक चेंजेस म्हणतात. म्हणजे थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आपल्याला या ठिकाणी माहिती मिळते. तर ठीक आहे, मी ही शीट ओपन केलेली, आपल्यासमोर शीट आहे. मी त्या व्यक्तीला सांगून जातोय की बाबा ही जी शीट आहे तुला कुठे कुठे काय काय चेंजेस करायचे तू चेंजेस कर. पण त्याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल, ट्रॅक चेंजवर क्लिक करायला लागेल. रिव्ह्यू या टॅबमध्ये हायलाईट चेंजेसवर क्लिक करायचं, या ठिकाणी क्लिक करणार आपण, बाकी डिफॉल्ट सेटिंग आहे आणि ओके करा. तो विचारतोय the action will now save the workbook. जर वर्कबुक आपली सेव्ह झालेली नसेल तर तो सेव्ह करून टाकतोय. ओके, झालं ट्रॅक चेंज. आता तो आला आपला जो आपण ज्या कॅन्डिडेटला किंवा ज्या आपल्या एम्प्लॉईला सांगितलं होतं की माझ्या काही हजेरीत आता तू काय चेंजेस करायचे, तुला जे काय अपडेट्स मिळालेले असतील ते तू लिही. तर त्याने आल्या आल्या फाईल ओपन केली, तो रिव्ह्यू मेनूमध्ये गेला किंवा तो होम मेनूमध्ये आहे, राहू द्या ना, तो होम मेनूमध्ये आहे आणि त्याला इथे समजलं, तो पाहतोय किरण पाटील 98 98 बरोबर आहे. विकास जैन तो चेक करतोय, प्रोसिजर चालू आहे, नीट लक्ष द्या. विकास जैन 66 रोल नंबर, मार्क्स किती आहे तो रफमध्ये पाहतोय, 56 आहे, बरोबर आहे. रमेश शहा, त्याच्याकडे एक वर्कबुक दिलेलं आहे, हार्ड कॉपी आणि त्याच्यातून तो चेक करतो आहे. रमेश शहा 45 रोल नंबर हा चुकीचा निघाला, हा 45 रोल नंबर नसून हा रोल नंबर 42 होता, हा 42 करतो आहे बघा. जसंही 42 केलं आपल्याला दिसतंय का इथे खूण आलेली आहे बघा, आणि ही खूण अशी सहज आलेली नाही आहे. याच्या अगोदर जर आपण काही चेंजेस केलं तर काही खुणा यायच्या नाही, कारण आपल्याला आपण विसरायचं नाही, आपण ट्रॅक चेंज केलेल्या फाईलमध्ये लिहितो आहे आणि त्याने लगेच मार्क केलं, कारण ट्रॅक चेंजेसला हायलाईट्सचा तो करत असतो, तिथे लिहिलेलं पण होतं. आणि इथे माऊस आणा बरं, काय म्हणतोय तो बघा, changes the cell C12 from 45 to 42, म्हणजे 45 पासून 42 ही सेल झालेली आहे. पुन्हा ललित चौधरी बरोबर आहे, विजय कुलकर्णी पाहिजे होता इथे, विराज कुलकर्णी आला समजा, तर या ठिकाणी VI मी बदलवतोय बरं का, म्हणजे अक्षरांमध्ये सुद्धा आपल्याला बदलवता येण्याची मुभा आहे. जसं मी विजय लिहिलं विराजच्या ऐवजी, तर त्या ठिकाणी बघा इथे इंडिकेशन आलेलं आहे, इथे एक खूण आलेली आहे आणि सेलमध्ये काय लिहितो, change B14 from Viraj K Kulkarni to Vijay K Kulkarni. तर अशा पद्धतीने आपल्याला जिथे जिथे चेंजेस करायचे आहे तिथे आपण चेंजेस करतो आहे आणि तो आपल्याला इथे पुन्हा दाखवत आहे. मला एक महत्त्वाचं सांगायचं आहे ह्या ट्रॅक चेंजेसमध्ये की आपण समजा डिलेटच केलं, समजा इथे डिलेट केलं तर ती पण खूण तो त्या ठिकाणी दाखवतो. म्हणजे तुम्ही डिलीट करा किंवा नवीन ॲड करा. समजा 11वा नंबर लिहिलेलाच नव्हता, 11 तुम्ही लिहिलं की इथे लगेच मार्क येईल, इथे नाव लिहिलंच नव्हतं, एक नाव राहून गेलं होतं, समजा विकास डी शहा हे नाव राहून गेलेलं आहे, तर मी हे विकास डी शहा नाव लिहिलं, त्याचे मार्क्स रोल नंबर राहून गेला होता, तो रोल नंबर त्याचा लिहिला, त्याचे मार्क्स राहून गेले होते, ते मार्क्स मी या ठिकाणी लिहिले. तर हा जो काही प्रकार झाला ना, हा प्रकार मी माझ्या गैरहजेरीचा जो माणूस आहे ना तो या ठिकाणी लिहितो आहे आणि त्याने ही फाईल सेव्ह केली असं गृहीत धरा. मग मी दुसऱ्या दिवशी आलो आणि ही फाईल बघितली आहे, फाईल बघितल्यानंतर मला बघा हे चेंजेस दिसत आहे बघा इथे. आता फारच मोठा चेंज आहे, इथे एंट्रीच केलेली आहे, इथे तर डिलीटच केलेलं आहे. मग पुढची पायरी याच्यामध्ये कशी आहे की आपलं फिक्स नव्हतं ना की रोल नंबर काय किंवा मार्क्स काय आहे, तर मग आता फिक्स करायचं का की त्याने लिहिलेला जो डेटा आहे, हे बघा इथे काय आहे 42 आहे लिहिलेला डेटा आणि सुरुवातीला 45 होता, 99 डेटा आपण लिहिलेला आहे, म्हणजे त्या माणसाने आपल्या गैरहजेरीत ज्याला आपण ज्याच्यावर काम आपण टाकून गेलो त्याने, आणि पूर्वीचा डेटा या ठिकाणी 43 होता आणि हे तर नवीनच आहे पूर्ण, म्हणजे इथे ब्लँक होतं असं लिहित आहे आणि विकास शहा ही नवीन एंट्री केलेली आहे. मग असं आपल्याला काय करायचं याच्यापुढे की ठेवायचं का डेटा, जर ठेवायचं असेल तर आपण ठेवू शकतो आणि जर आपल्याला कॅन्सल करायचं तर तेही करू शकतो. ठेवायचं असेल तर त्याला ॲक्सेप्ट म्हणतात आणि जर कॅन्सल करायचं त्याला रिजेक्ट म्हणतात. कुठे आहे, पुन्हा आपण त्या रिव्ह्यूमध्येच जाणार, ट्रॅक चेंजेसवर जाणार. आता हायलाईट नाही, हा भाग 1 होता, हा भाग 2 आहे. Accept and reject the changes, click.
ओके, बघा, ओके, बघा इथे हायलाईट केलं त्याने, डॉटेड लाईन दिसते आपल्याला. त्याने सांगितलेलं आहे या ठिकाणी change 1 of 9 made to this document. 9 changes याच्यामध्ये एकूण केलेले मार्क दिसतातच आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये तो म्हणतो आहे की याच्यामध्ये 45 to 42 केलेलं आहे. मग हा ठेवायचा का आपल्याला? तर आपण त्याच्यावर विश्वास टाकून गेलो होतो आणि आपण जर म्हटलं की हो बरोबर आहे, मी चुकीने या ठिकाणी 45 लिहिला होता, 42 बरोबर आहे, मग तुम्ही हो म्हणा, हो म्हणजे ॲक्सेप्ट वर क्लिक करा, बघा 42 आला. मग विजय कुलकर्णी नाही चुकीने झालं आहे, विराजच होतं, मग नको आहे, नको आहे तर रिजेक्ट करा, बघा विराज आला. म्हणजे ज्या ज्या वेळेला नको असेल त्यावेळेला रिजेक्ट करायचं आपण, आणि ज्या ज्या वेळेला आपल्याला हवं असेल त्यावेळेला आपण त्याला ॲक्सेप्ट म्हणायचं. ह्याच्यामध्ये अजून एक गंमत आहे की सगळे समजा तुमचा इतका मोठा विश्वास आहे की हो त्याने जे लिहिलेलं आहे ते बरोबर आहे, तर मग एक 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 कुठपर्यंत तुम्ही ॲक्सेप्ट आणि रिजेक्ट करत बसाल. त्याऐवजी तुम्ही ॲक्सेप्ट ऑल जर केलं तर सगळे एका वेळेला मंजूर होतील चेंजेस केलेले, आणि रिजेक्ट ऑल जर केलं तर सगळे चेंजेस केलेले नामंजूर होतील एकाच वेळेला. कारण असं अनुभवास घ्या की शीट फार मोठी आहे, तर तुम्ही ॲक्सेप्ट ऑल किंवा रिजेक्ट ऑल म्हणू शकता. समजा हे नाव म्हणजे याच्यात 4 चेंजेस आहे बघा, हे 11 विकास 55 99 हे सगळेच्या सगळे आपण ॲक्सेप्ट करूया, ॲक्सेप्ट ऑल. हे बघा इथे. आता एक महत्त्वाची गोष्ट शेवटचा याच्यामध्ये पॉईंट येतोय तो म्हणजे असा आहे की सर ते रिजेक्ट केलेलं ठीक आहे आणि ॲक्सेप्ट केलेलं एक आहे, तर ह्या ठिकाणी ॲक्सेप्ट जे केलेलं आहे ना आपण ते तसंच राहिलेलं आहे आणि न केवळ तसंच राहिलेलं आहे ते, शिवाय या ठिकाणी त्याने ते मार्क पण दाखवलेले आहे बघा इथे. तर तुम्ही म्हणाल सर हे असं प्लेन नाही दाखवणार का? नाही, तर हे आपल्यासाठी आहे. भविष्यात जर आपण विसरून गेलेलो असू की आपण नव्याने डेटा कुठला भरला किंवा आपल्या गैरहजेरीत त्या विश्वासू माणसाने कुठला डेटा चेंज केलेला हे आपल्याला माहीत नसेल, कुठे कुठे डेटा चेंज केलेला हे माहीत नसेल, त्यामुळे या खुणा अशा स्वरूपात राहून जातात. हे एवढं मात्र आपल्या लक्षात ठेवायचं. जे आहे ते चांगलंच आहे की आपल्याला भविष्यात समजेल की इथे इथे आपण हो म्हटलेलं आहे आणि बाकीच्या ठिकाणी रिजेक्ट म्हटलेलं आहे. तर हा जो काही प्रकार होता ह्या प्रकाराला आपण ट्रॅक चेंजेस असं म्हणतात. आपल्याला ह्या ट्रॅक चेंजविषयी जर काही प्रॉब्लेम्स असतील तर आपण माझ्याशी कृपया कृपया आणि कृपया कॉन्टॅक्ट करा. माझा मोबाईल नंबर आहे 9890068468. पुन्हा एकदा 9890068468. याच्यावर मला आपण संपर्क साधू शकतात. Thank you very much. Good day.